पैशाची चणचण, सततची आर्थिक तंगी, हातात पैसे टिकत नाहीत, कर्जातून सुटका होत नाही आणि कामात अडथळेच अडथळे येतात. जर तुम्हालाही याचा त्रास होतोय तर चैत्र अमावस्या तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन येते. या एका दिवशी केलेले काही साधे पण प्रभावी उपाय तुमचं नशीबच बदलू शकतात. होय, आणि आज आपण जाणून घेणार आहोत असे काही प्रसिद्ध उपाय जे फक्त धनप्राप्तीसाठीच नाही तर karjamukti आणि जीवनातल्या प्रत्येक अडथळ्यांवर विजय मिळवण्यासाठी उपयुक्त आहेत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. चैत्र दर्श अमावस्या, जी चैत्र महिन्यातील अमावस्या आहे, ती हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूर्वजांना स्मरण करून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान आणि दान धर्म केला जातो, ज्यामुळे त्यांना शांती आणि मोक्ष मिळतो असं म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा चैत्र अमावस्या रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही सव्वीस एप्रिल रोजी पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस एप्रिल रोजी पहाटे एक वाजता संपेल. चैत्र अमावस्या ही दर्श अमावस्या असणार आहे. शिवाय शनिवारी पहाटे बारा वाजून दोन मिनिटांपासून शुक्रग्रह शनीच्या उत्तरा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे, जिथे तो सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असेल. याचा बऱ्याच जणांना लाभही मिळू शकतो. म्हणूनच या दिवशी करायचे काही प्रभावी उपाय बघूया. चैत्र अमावस्या ही फक्त एक तिथी नाही तर आपल्या जीवनात समृद्धी आणि स्थैर्य आणणारा दिवस आहे. चैत्र अमावस्या ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याची अत्यंत शुभ वेळ मानली जाते. या दिवशी काही खास उपाय केल्यास शंभर टक्के फळ मिळतं आणि धनप्राप्ती शिवाय समृद्धी नक्कीच होते असं म्हणतात. त्यासाठी काही खास उपाय बघूयात. शंभर टक्के फळ देणाऱ्या चैत्र अमावस्येचा धनप्राप्तीचा उपाय आधी बघूया. मात्र हा उपाय या दिवशी संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते सात वाजून तीस मिनिटांच्या शुभ वेळेतच करावा. यासाठी काय करावं तर घराच्या पूर्व दिशेला जागा स्वच्छ करून पाठावर लाल कापड अंथरून त्यावर लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापित करावी. त्यासमोर तांब्याची ताटली ठेवावी. त्यात तांदूळ, सुपारी, वेलदोडे आणि कमळाच्या बिया ठेवून कलश ठेवावा. कलशात पाणी भरून त्यात एक रुपयाचं नाणं ठेवावं. दिवा लावून त्यात पाच थेंब गंगाजल आणि एक दोन थेंब गुलाबजल टाकावं. त्यानंतर ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर मिठाई नैवेद्य अर्पण करावी आणि माता लक्ष्मीची आरती करावी.
नंतर हे नाणं आपल्या पाकिटात ठेवावं आणि दिवा घराच्या मुख्य दरवाजावर ठेवून जळू द्यावा. अशा प्रकारे हा उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. याचे लाभ काय होतात तर नियमित येणाऱ्या अडचणी दूर होतात, पैशाचं स्थैर्य मिळतं, नोकरी व्यवसायात वाढ होते, अनपेक्षित धनप्राप्तीचे योग जुळून येतात. हा उपाय मनापासून श्रद्धेनं केल्यास आणि नियमानं दर अमावस्येला केल्यास धनलाभ शंभर टक्के निश्चित आहे असं सांगितलं जातं. याचबरोबर आपण लक्ष्मी स्थापन करून श्री सुक्ताचं पठण सुद्धा करू शकतो. हा उपाय धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला गेलाय. त्यासाठी सुद्धा असाच उपाय आहे. लाल कपड्यावर देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवून किंवा चित्र ठेवून तिची पूजा करावी. त्यावेळी श्री सुक्ताचे अकरा आवर्तनं करावी. गुलाल, कमळाचे फूल आणि मिठाई नैवेद्य अर्पण करावे. पूजेनंतर देवी लक्ष्मीची प्रतिमा आपल्या तिजोरीत ठेवून द्यावी. काही दिवसातच धनप्राप्तीचे मार्ग उघडतात असं म्हणतात. याचबरोबर चैत्र अमावस्येच्या दिवशी एक विशेष दिवा लावल्यानंही लाभ, प्रगती आणि सौख्य मिळतं असंही म्हटलं जातं. हा उपायही बघूया. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे चैत्र अमावस्येच्या दिवशी कोणताही उपाय करायचा झाल्यास तो सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते सात वाजून तीस मिनिटं या काळातच करावा, कारण ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते. हा काळ गोधुली मुहूर्ताचा असतो. यावेळी देवासमोर दिवा लावल्यास विशेष पुण्य मिळतं आणि घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते असं म्हणतात. यासाठी अगदी काहीही जमलं नाही तर आपण दिव्याचा प्रभावी उपाय चैत्र अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावा. तो म्हणजे तिळाच्या तेलाचा दिवा लावावा, कारण वाईट शक्ती यामुळे दूर होतात आणि पितृदोष कमी होतो. कारण बऱ्याचदा आपल्याला ज्या अडचणी येतात त्या पितृदोषामुळे सुद्धा येऊ शकतात आणि पितृदोष कमी करण्यासाठी एक दिवा आपल्या पूर्वजांच्या नावाने आवर्जून अमावस्येच्या दिवशी लावावा असं सांगितलं जातं. आता हा दिवा तिळाच्या तेलाचा असू शकतो किंवा तुपाचा असू शकतो. तुपाचा दिवा लावल्यास लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि घरात सौख्य आणि समाधानासाठी त्याचा प्रभाव जाणवतो असं म्हणतात. आता हा दिवा कोणत्या दिशेला लावावा तर देवघरात पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला हा दिवा लावावा. जर आर्थिक प्रगतीसाठी दिवा लावत असाल तर तो दक्षिण पूर्व दिशेला लावावा. हा अग्निकोन आहे आणि अग्निकोनात दिवा लावणं शुभ मानलं जातं. हा दिवा लावताना मात्र आपण विशेष मंत्राचा जप करावा. दिवा लावताना आपण पुढील मंत्र म्हणावा. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्या दीप नमस्तुते. मंत्र परत एकदा ऐका. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्या दीप नमस्तुते. आता हा दिवा लावण्याचा हेतू काय असावा किंवा कोणत्या हेतूने हा दिवा लावावा ज्याचे लाभ आपल्याला प्राप्त होऊ शकतात, तर प्रगतीसाठी, karjamukti साठी, नोकरी व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी आपण हा उपाय करू शकता. प्रगतीसाठी हा उपाय करायचा झाल्यास तांब्याच्या पात्रात तुपाचा दिवा लावून श्रीम या बीज मंत्राचा जप करावा. कर्जमुक्तीसाठी जर हा उपाय केला तर तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि नंतर तो पिंपळाच्या झाडाखाली ठेवावा. नोकरी व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी जर हा उपाय करायचा झाल्यास काळ्या तिळांनी भरलेला दिवा मातीच्या भांड्यात लावावा. याही व्यतिरिक्त जर आपल्यावर भरपूर कर्जाचा डोंगर असेल तर कर्जमुक्तीसाठी आणि दोष निवारणासाठी चैत्र अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली फक्त तिळाच्या तेलाचा एक दिवा लावावा. मात्र हा दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय कर्जमुक्ताय नमः या मंत्राचा जप करावा. हा मंत्र आपण एकशे आठ वेळा जप करू शकता. हा उपाय तुम्हाला मानसिक शांती, कर्जातून सुटका आणि आर्थिक स्थैर्य मिळवून देतो असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. याचबरोबर चैत्र अमावस्येच्या दिवशी जर आपण काळ्या तिळाचा आणि उडदाचा दिवा लावला तर अडथळे दूर करण्यासाठी हा उपाय सुद्धा अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी एका मातीच्या दिव्यात काळे तीळ, उडीद डाळ आणि तिळाचं तेल घेऊन दिवा तयार करावा. चैत्र अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर हा दिवा ठेवून तो प्रज्वलित करावा. यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते आणि कामात येणारे अडथळे दूर होतात असं म्हणतात. याचबरोबर चैत्र अमावस्येला गरजू व्यक्तींना गुप्तदान करावं. विशेषतः तांदूळ, गोड, वस्त्र किंवा दक्षिणा तरी द्यावी, कारण चैत्र अमावस्येच्या दिवशी गुप्तदान केल्यानेही पितृ तृप्त होतात आणि पापांचं क्षालन होतं आणि लक्ष्मी कृपाही प्राप्त होते असं म्हणतात. तर मंडळी, चैत्र अमावस्येला करायचे हे काही प्रसिद्ध उपाय आहेत जे फक्त धनप्राप्तीसाठीच नाही तर karjamukti आणि जीवनातल्या प्रत्येक अडथळ्यांवर विजय मिळवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. चैत्र अमावस्येच्या दिवशी हे उपाय करून या संधीचा लाभ तुम्हीही नक्कीच अनुभवू शकता. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.